नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये कामराजनगरमध्ये. आपण पाहू शकता की नगरसेवक परमेश्वरजी कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. या विकासाचं धोरण ज्यांनी पाहिलं, ज्यांनी विकासाच्या माध्यमातून कामराजनगर घडवलं, ते परमेश्वर कदम आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार, आपल्या सर्व कार्तिकी एकादशीच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा. आज कामराजनगरमध्ये माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विठ्ठल मंदिरामध्ये आयोजित कार्तिकी एकादशी कार्यक्रमाला आज कामराजनगरमधील आणि रंभाई आंबेडकर नगरमधील आमचे सर्व श्रद्धाळू बांधव उपस्थित होते आणि त्यांच्या या कार्यक्रमानिमित्त मी देखील सहभाग घेतला, हजेरी लावली आणि देवाकडून हेच आशीर्वाद मागितला की आमचा जो प्रकल्प आहे रंभाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरचा जो SRA प्रकल्प आहे, MMRDA राबवित आहे, तो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा असा आशीर्वाद आम्हा सर्वांना मिळावा आणि आमच्या सर्व बांधवांना ज्याप्रमाणे आजपर्यंत या सर्व विकासाच्या कामात त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, तसंच सहकार्य करण्याची बुद्धी देव देवो, त्यांच्या इच्छा पूर्ण करो, यासाठी त्यांना शक्ती द्यावं अशी प्रार्थना करतो.
आता असं मी बोलू इच्छितो, आज कार्तिक एकादशी निमित्त हा जो कार्यक्रम जो आहे आणि जो कार्यक्रम आहे तो त्या कार्यक्रमामध्ये धर्माचं रक्षण करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि संतांनी जे सांगितलेलं आहे, कारण आपली मुळातच संस्कृतवाणी असल्यामुळे देवांगवाणी आहे, देवान धर्म आहे आपला पहिला पाहायला गेलं तर. आणि त्याचं रक्षण करणं हे आपलं काम आहे. आणि असंच या सप्ताहाच्या माध्यमातून कामराजनगर विभागामध्ये अनेक प्रकारे सप्ते होतात आणि त्या माध्यमातून हिंदू धर्माचं रक्षण होत असतं. आणि जशी धर्माचं रक्षण करत असताना आपला संसारसुद्धा सुखाचा होण्याकरता या ठिकाणी जो तो आपला तळमळ करत असतो, त्या माध्यमातून आमचे हे आवडते माननीय सन्माननीय नगरसेवक यांच्या मार्फामध्ये आमची इथे आम्ही झोपडधारी जे झोपडपट्टीवासी आहोत याच्यामध्ये आम्ही पहिले खूप हाल कष्टाचे दिवस काढले होते, परंतु त्या माध्यमातून परमेश्वर नगर साहेब आले आणि त्या झोपडपट्टीचं आज बिल्डिंगमध्ये त्याचं सर्व रूपांतर झालेलं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या सर्व सहकार्याने, परमेश्वर नगर साहेब यांच्या सर्व सहकार्याने आज या कामराजनगर झोपडपट्टी जी आहे ते पूर्ण नगरी होणार आहे या ठिकाणी. आणि भविष्यामध्ये भूतो न भविष्यती जसं बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आहे किंवा इतर ज्या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारचे बिल्डिंग पाहायला मिळत आहेत, त्या सर्व बिल्डिंगी आज या ठिकाणी होणार आहेत. हे सर्व जे राहणारे जे रहिवासी आहेत त्यांचं फार मोठं भाग्य आहे. आणि असंच परमेश्वर नगर साहेबांची कृपा असो आणि हे सर्व या कामराजनगरचा कायापालट हो ही नम्र विनंती. धन्यवाद देतो. जय हरी.
काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? आज या ठिकाणी माऊली फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, आपण काय शुभेच्छा द्याल?
माऊली फाउंडेशनने आणि इथल्या घाटकोपर रहिवाशांनी जे आजपर्यंत जे उत्स्फूर्त कार्यक्रम केलेले आहेत, त्या कार्यक्रमात जेव्हा जेव्हा आम्हाला कधी वेळ मिळतो त्यावेळेला आम्ही येतो. तसेच आमच्या गावाला काय कार्यक्रम असेल तर आम्ही त्यांना विनंती करतो आणि त्या विनंतीला मान देऊन तेही आमच्याकडे चांगल्या कार्यक्रमाला येतात. आणि मी एक 30 वर्षापूर्वी आलेलो, त्यावेळेचा घाटकोपर आणि आजचा घाटकोपर हा एवढा बदल झालेला आहे आणि खरोखरच हे बदल घडविणारे इथले रहिवासी, इथले नगरसेवक यांना खरोखरच माझ्याकडून खूप खूप धन्यवाद.
आपल्यासोबत मधुभाऊ आहेत. मधुभाऊ, आता तुम्ही अध्यक्ष आहात, या ठिकाणी सगळ्यांना एकत्र घेऊन चालत आहात, त्याबद्दल आपण काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम आज कार्तिक एकादशी निमित्त सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. तर आपल्या अंतरी देव आहे, मग बाहेर बघायची गरज नाही आपल्याला. त्या हिशोबाने आपल्या कामराजनगरमध्ये जो 2009पासून जो इथं विठ्ठल मंदिर रूपाने स्थापना झाले माननीय परमेश्वर कदम यांच्या माध्यमातून, खाली ओपन जागा होती आणि त्या जागेसाठी आपले गणेश कृपा भजनी मंडळ असो किंवा दत्तप्रसादी भजनी मंडळ असो, आज 14 वर्ष झाले. त्या 14 वर्षात त्यांचा विशेष करून कौतुक करणे म्हणजे कमीच आहे आणि त्यांचा आपल्याला इथे खूप सहकार्य लागले, त्यामुळे त्यांचं दोघांचासुद्धा मी धन्यवाद देतो. आणि माननीय श्री परमेश्वर कदम यांनी 16,575 झोपडपट्टीचा पुनर्वसनचा प्रकल्प केला आहे, ज्याने कुणी नगरसेवक माजी खासदाराच्या हातून नाही झाला, आमदाराच्या हातून नाही झाला, आता सध्याचे नगरसेवक आहेत आणि तडफदार नगरसेवक, देवाने आपल्याला तो एक दूतच पाठवला आहे. अशा प्रकारे आमच्या मते आणि त्यांची पूर्ण इच्छा पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्यामध्ये आमच्या सर्वांची इच्छा पूर्ण हो अशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या सर्व कार्तिक एकादशी निमित्त सर्व भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आमचे गावचे माजी नगरसेवक कृष्णा धामणे, तसेच राजूले आणि राजू धामणे, तसेच हरेश धामणे धाडवे हे इथे विशेष भेट दिल्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आजचा जो हा कार्यक्रम आहे एकादशीच्या वतीने माऊली चॅरिटेबल ट्रस्ट ही कामराजनगरमधली खूप चांगली ही संस्था आहे, जिथे गोरगरिबांसाठी मदत पण मिळते आणि ह्या संस्थाचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते चांगल्या प्रकारे इथे लोकांना संपर्क करून हा जो एकादशीचा कार्यक्रम असो किंवा आणखीन काही सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा कोणाला वैद्यकीय मदत असो, असे सगळे हे लोक त्यांची मदत करतात
जरा वारीकरी वाढवा जरा इकडे. डाळ भाजी येऊ द्या, इकडे नवीन माणसं बसलेले आहेत. डाळ आणि भाजी.
आणि मदत करतात. आणि ह्या कामराजनगरमध्ये माऊली चॅरिटेबल ट्रस्ट ही एवढी चांगली ट्रस्ट आहे की त्यातून गोरगरिबांची खूप चांगली मदत होती आहे. आणि मी सर्व कार्यकर्त्यांना माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या खास करून मधुभाऊ पाटेकर जे ही एवढी मेहनत घेतात इथे, त्यांना मी ह्या एकादशीनिमित्त आणि सर्व संस्थाच्या कार्यकर्त्यांना एकादशीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देत आहे.